हाय गाईज, कसे आहात? छान तर पाहिजेच, कारण मी छान आहे, ऑफकोर्स तुम्ही पण छानच पाहिजे. तर आजचा टॉपिक आहे, तुम्ही स्वतःला ओळखता का? आता हा टॉपिक इतका वेगळा आहे की तुम्ही असं म्हणाल की हा काय प्रश्न झाला, बरोबर आहे. कारण आईला जसं तिचं बाळातले गुण माहीत असते की तो कसा आहे, त्याचा स्वभाव कसा आहे, त्याला काय आवडतं, त्याला वापरायला ड्रेस कोणते आवडतात, त्याला खायला काय आवडतं, त्याच्या हॉबी काय आहे, हे सगळं आईला माहीत असतं. आणि त्याच्यानंतर काय होतं, एखाद्या वेळेस त्या मुलाने एखादी खोड केली आणि जर समोरचा व्यक्ती त्या आईला सांगायला आला की तुमच्या मुलाने माझ्या मुलाला मारलं किंवा दोघांची भांडणं झाली, आईला माहीत असतं तरीसुद्धा आई काय म्हणते, नाही हो माझं बाळ तसं नाही आहे, ते खूप शांत आहे. असं आपल्या बरोबर घडलंय ना. आता हे झालं आईचा प्रकार का, तर आईला आपण असं पण कधी कधी ऐकतो की आईला आहे ना तिच्या पोटाला कशाही स्वभावाचं बाळ असेल ना, कशाही खूप चिडकं असो, खूप रागीट असो, खूप त्रास देणारा असो, तरीसुद्धा आईला तिचं बाळ हे तिचं बाळ खूप प्रेमळच दिसतं. का? तिचं तिच्या त्याच्यावर प्रेम असतं आणि ह्या प्रेमामुळं काय होतं, ते मूल छान घडत जातं. त्या तो जे बाळ आहे लहानाचं मोठं होत जातं ना, त्याला असं वाटतं की अरे माझी आई मला किती प्रेम लावते, मी किती खोडी करतो. नाही नाही नाही, आपण आपल्याकडे पाहायला पाहिजे. आणि मग ते बाळ आहे ना, त्याच्या ज्या खोडी असतात, तो रागीट स्वभाव असतो, तो चिडका स्वभाव असतो, त्याच्यात तो हळूहळू बदल करतो आणि तोच मुलगा लहानपणीचा खूप चिडका असतो, तो हळूहळू छान बनत जातो आणि तोच मुलगा खूप खास आपण घडताना पाहतो की अरे हा लहानपणी कसा होता, आता किती बदल झाला, असं होतं ना. आता हाच जे प्रकार आपण पाहतो ना तो आपल्याबरोबर होतो. आता हे झालं आईचं उदाहरण. आता आपलं कसं होतं माहिती आहे, आपल्याला सगळं माहिती आहे, आपल्यामध्ये काय काय गोष्टी खास आहेत आणि काय काय गोष्टीमध्ये आपण स्वतःला पाहायला पाहिजे माहिती आहे. तरीसुद्धा काय होतं माहिती आहे, आपला एक इगो एक प्रकार असतो की नाही ठीक आहे ना, मला माहिती आहे सगळं, मला सगळं माहिती आहे, तुम्ही मला नका सांगू, मला माहिती आहे, असं होतं ना. पण ह्या माहिती ह्या गोष्टीमुळे काय होतं, आपल्याला रुटीन जर आपण छान ठरवली तर छान करू शकतो. हां, माझ्यामध्ये आळस आहे, मी तेवढी स्वतःला छान ठेवण्याकडे पण लक्ष देऊ शकते, मला माहिती आहे, पण मी करेन, मला जेव्हा आवडेल तेव्हा करेन, असं आपण करायला जातो. आणि त्या सगळ्या गोंधळात आपल्याला माहिती आहे, जसं आईला माहिती आहे त्या बाळामध्ये काय क्लॅरिटी आहे, काय गुण आहेत, तसं आपल्याला माहिती आहे आपण काय करू शकतो. मग खूप छान करू शकतो तर का करत नाही, हा प्रश्न जर स्वतःला विचारला तर, जसं की तुम्ही स्वतःला ओळखता का, ह्या प्रश्नाचं उत्तर आहे तर हो ओळखते ना. कसे ओळखते? मी हार्डवर्क पण करू शकते, मी सगळ्यांची केअर पण करू शकते, मी स्वतःला वेळ पण देऊ शकते, मग ह्या सगळ्या गोष्टी मी करू शकते, तर का होत नाहीये? त्याचं असं आहे, मला करायचं आहे पण आत्ता नाही, मी हळूहळू करेल ना पुढे, आता खूप रिस्पॉन्सिबिलिटी असं आपण सांगतो. आणि त्या ज्या गोष्टी आहेत आपल्याला छान ठेवण्यासाठी त्या करायला पाहिजेत, एक्सरसाइज करायला पाहिजे, केअर घेतली पाहिजे, टाईम टू टाईम कामं करून स्वतःला थोडा वेळ दिला पाहिजे. पण हे सगळं होतच नाही, सगळा गोंधळ होते. का? आपण आपल्याला ओळखतच नाही. जो ओळखत असतो तर हा गोंधळ झालाच नसता. जसं आईला माहिती आहे बाळ खूप हट्टी आहे, पण त्याला कसं हँडल करायचं प्रेमाने, तसं जर आपण आपल्याबरोबर केलं तर किती भारी ना. तुम्ही ह्या पॉईंटचा कधी विचार केलाय? जर आपण आपल्याला समजून घ्यायला लागलो की ठीक आहे, मला ह्या गोष्टीचा आळस आहे, मी एक्सरसाइज कधीच नाही केलेली, का करू, मला कंटाळा आहे, पण ठीक आहे ना, आपण जर असं म्हटलं ठीक आहे आपण जास्त वेळ नाही करायची, पाचच मिनिटं करू, ते पाच मिनिटं इतके जबरदस्त असू शकतात ना, तुमचा दिवस तो खूप खास होऊ शकतो. तुम्हा तुम्ही असं म्हणू शकता की मला हॉबीमध्ये काही इतका इंटरेस्ट नाही, रिडिंग नाही आवडत, गाडी चालवणं एक हॉबीच आहे, ती शिकायसाठी आवडत नाही. ठीक आहे, मला अशा काही गोष्टी नाही आवडत, पण ठीक आहे पाच मिनिटासाठी मी बघू ते ट्राय करू असं म्हटलं तर आपला लहान आपल्या मनामधलं एक छोटंसं बाळ आहे, त्याला तुम्ही ओळखता का? ज्या दिवशी तुम्ही ओळखायला लागाल ना, त्याचा हट्टीपणा हळूहळू हळू कमी होईल, तो खूप छान घडत जाईल आणि तुम्हीच ते असणार. बघा तुम्ही ट्राय करून पहा, तुमच्या स्वतःमध्ये तुम्ही काय काय शिकू शकता. ही खूप मोठी हिस्ट्री आहे, खूप सिक्रेट आहे. पण तुम्ही आहे ना त्या बाळाला ओळखतच नाही, तुम्ही त्याला प्रेमच नाही लावत. त्याच्यामध्ये बाळ आहे ना सारखं चिडकापणा करायला लागलाय, म्हणजेच आळस, लेझीपणा. त्या गोष्टी करायच्यात पण ठीक आहे आज नाही उद्या करू, हे जे चाललंय ना ते थांबवा. त्या बाळाची केअरिंग करा. म्हणजे काय होईल माहिती का, समजा भूक नाही आहे तर तिथे थोडंसं कमी खायचा प्रयत्न करू. आपण पाणी पितोय का टायमिंगवर, मग आपली बॉडी कशी हेल्थ हेल्दी राहील. ह्या पॉईंटच्या जरी छोट्या छोट्या पॉईंटकडे तुम्ही लक्ष दिलं ना, तुमच्या बॉडीला खूप छान फ्लेक्सिबिलिटी म्हणजे खूप छान ती घडत जाईल आणि ती छान बॉडी आहे ना, तुमचा कॉन्फिडन्स नक्कीच वाढेल. त्याच्यामुळे आज ह्या पॉईंटकडे लक्ष द्या की तुम्ही स्वतःला ओळखता का. जर तुम्ही स्वतःला ओळखत असाल, तुम्ही स्वतःला पाहत असाल, तुम्ही स्वतःवर प्रेम करत असाल, तर तुम्ही खूप खास जबरदस्त पर्सन स्वतःला पाहता. ज्यावेळेस तुम्ही आरशात पाहता ते तुमच्या मनातलं जे बाळ आहे ते खूप हॅपी, सक्सेस आणि खूप पॉवरफुल तयार झालेलं असतं. कधीतरी स्वतःला पहा की माझ्या स्वतःच्या मनातलं बाळ जे आहे त्याला मी प्रेम लावते का. जर तुम्ही हा पॉईंट शिकून घेतला ना, तुम्ही खूप खास जबरदस्त बनाल, हा माझा विश्वास आहे. चला तर मग आपण आपल्या बाळाकडे पाहू, त्याला थोडंसं प्रेमाने प्रेमाने हँडल करू आणि खूप खास छान घडू. तर वेळात वेळ काढून तुम्ही माझा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल खूप सारे मनापासून आभार. असाच व्हिडिओ पाहत राहा आणि स्वतःच्या बाळाला जपा.